लोक दारू जास्त प्यात्या, त्यामुळं काम भेटत नाही शेतकऱ्याला.
हां.
नव मग कोण म्हणतं काम नाही? काम भरपूर राहतं, पण काम करायची कॅपॅसिटीच नाही राहिली लोकांची.
कॅपॅसिटी नाही राहिली.
कॅपॅसिटी नाही राहिली, त्यामुळं काम हे लोक म्हणते काम नाही, नाही तर शेती कामाला काम भरपूर आहे.
Yogesh warkhede हे आमच्या गावचे भूमिपुत्र असून त्यांचा जो काही कामाचा एक जे स्वरूप आहे, जे येईल ते काम करण्याचे त्यांच्याकडे जे हातोटी आहे आणि शेतकऱ्यांच्या संदर्भात जे काही कामं फवारणी असेल किंवा इतर वा फ्लावर काढणे, ओझे बांधणे किंवा इतर प्रकारचे अनेक प्रकारचे काम करण्याची त्यांच्याकडे हातोटी आहे आणि त्यांच्या कामामध्ये प्रामाणिकपणा आहे. कोणताही वा त्याच्यामध्ये ग- काम चुकारपणा किंवा जेणेकरून बा कामामध्ये कुचराई किंवा अशी इतर काही दिरंगाई होणार नाही असं त्याच्या कामामध्ये प्रामाणिकपणा दिसून येतो. आणि त्याच्यामुळे त्यां त्यांचं जे का कामाचा व्याप अनेक ठिकाणी चाटोरीच नाही परंतु सोनगाव असेल, बेरवाडी असेल, निमगाव किंवा केपा केपा केरो पाटलाची वाडी अशा परिसरामध्ये त्यांचं नावलौकिक आहे काम करण्याच्या संदर्भात. तर Yogesh warkhede हे खूप प्रामाणिक, जिद्दी आणि चिकाटी व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याबाबत बोलणं हे का अगदी म्हणजे थोडक्यात बोलणं एवढं असू शकेल, जास्त बोलणं तरी खूप काही आहे, परंतु त्यांच्या कामातूनच प्रामाणिकपणा आणि जिद्द आणि चिकाटी दिसून येते.
आज तरुणांकडे काम नाही आहे आणि त्यांच्याकडे वेटिंग पिरियड आहे असं मी बघितलं. काय काय सांगशाल सर?
त्या त्याचं कारणच तेच का त्यांच्या कामामध्ये जी काही चिकाटी आणि प्रामाणिकपणा आहे आणि जे जे येईल ते काम करण्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे. त्याच्यामुळं त्यांच्याकडे पुढील जे काही काम असले तरी लोक त्यांच्याकडे काम का दोन दिवस जरी वेळ नसला त्यांना तरी त्यांच्यासाठी त्यांच्याकडून काम करून घेण्यासाठी लोक काम थांबतात बा, म्हणून वेटिंगसुद्धा वेटिंगसाठी त्यांच्याकडे सुद्धा काम असतात.
नमस्कार सर, आपलं नाव सांगा.
मी संजय विष्णू घोलप, राहणार चाटोरी, तालुका निफाड.
सर, आताच आम्ही अ, Yogesh warkhede जे तुमच्या गावचे आहे या युवा तरुणाची आम्ही मुलाखत घेतली. आपलं काय मत आहे सर त्यांच्या कामाविषयी?
अतिशय अतिशय प्रामाणिक, अतिशय कष्टाळू आणि बिकट अशा परिस्थितीतून पुढं जाणारा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आणि मृदू असा त्याचा स्वभाव आहे. कोणाशी हसून बोलून चालून आणि अतिशय कष्टाळू, प्रामाणिकपणे काम करणारा, कोणाच्याही कामासाठी नाही न नाही न मानणारा असा हा योगेश आहे.
काय कामं करतो सर तो?
तो तसा तर म्हणजे शेतीमध्ये, शेतीचे प्रत्येक कामामध्ये एक्सपर्ट आहे.
हां.
फ्लावर, कोबी हे काढणे, त्याचं तर रेकॉर्ड आहे.
हां.
पाचशे सहाशे ओझे म्हणजे दहा कांदाचे जे ओझे राहत्या ते अगदी म्हणजे लिलाया तो अगदी काही सेकंदामध्ये ते ओझं बांधतो.
हां.
म्हणजे त्याची एक ती म्हणजे हां, इतकं म्हणजे तो
ॲक्ट आहे.
सर, काय व- ओझं असतं साधारण तुमच्याकडे, त्याला काय रेट आहे?
त्याला पाच रुपये वजन म्हणजे दहा कांदाचं जे वज असतं अं, नाशिक मार्केटला साधारण ते दहा कांदाचं वज असतं.
हां हां
आणि मग ते बांधण्याची सुद्धा एक कलाच आहे, पण ते पाच रुपये ओझ त्याला मजुरी मिळते.
बरोबर. हां, सा- साधारण काय रोज पाडत असेल तो तुमच्या मते?
हा, आता त्याच्या कष्टाची तर गिनती करणं फार अवघड आहे, पण सा- साधारण साधारण हजार रुपये रोज कमवतो तो, सरासरी हजार
अवघड आहे, कष्टाचं तर मूल्य होत नाही.
हजार रुपये
रुपये रोज कमवतो तो.
चार पाचशे जागा.
पाच एकशे वजे बांधायचं काम, त्याच्यानंतर त्याला पावडर मारणे, अं, वा वा वावर बांधणे, कांद्याचं वावर बांधणे, अं, फ्लावरचं याचे त्याचे, त्याच्यानंतर भरणी वगैरे कशाची, ऊसाची, गव्हाची, तुम्ही सांगाल ते काम शेतीचं तो पडेल काम सुद्धा करण्याची.
पावडर मारणे, वावर बांधली, काही जे आलं ते.
ट्रॅक्टरचं पण अं, काम करतो.
ट्रॅक्टर पण चालवतो. अं, अं, आणि म्हणजे इथं चाटरी गावातच नाही पण भरपूर ठिकाणून त्याला फोन येत्या, अगदी म्हणजे या ठिकाणी असं असं काम
त्याच्या फायदा नाही ना. चार्जिंग
पण आज तर आज तर तरुण म्हणतात आम्हाला काम नाही आणि त्याच्याकडे वेटिंग आहे, काय सांगशाल सर?
आहे. मग ती कामाची पद्धत न्यारी आहे त्याची, अगदी म्हणजे अं, प्रामाणिक काम करणारी व्यक्ती म्हणून.
प्रामाणिक आहे ना. का हो तात्या?
आणि असं नाही का मग अ, इतकेच रुपये आपल्याला मिळाले पाहिजे. तुम्ही म्हणाल का आपल्या माझ्याकडे पाच पन्नास रुपये कमी घेऊन जा योग्य, तो नाही म्हणत नाही.
हा हा हा, ते आपलं लावायचं तोच आहे ना.
अगदी म्हणजे असं. आणि हसतमुख गडी आहे, कष्ट करण्याची जिद्द आहे, तयारी, दानत आहे.
जो लावायचा भाव देईल तोच कांदे काढायचा. सहा हजार रुपये. हा बोताचे साडेपाच.
गेली चार पाच वर्षापासून त्याच्या अं, मेहनतीच्या फळ फळ म्हणजे मेहनतीला फळ आलं. अं, स्वतःच अगदी कष्टाने घर बांधलंय. आणि अं, मला वाटतं दोन मुलं आहे,
आज तिकडे नाही नाही भाव आपला सांगितलं ना त्यांनी साडेपाच सांगितलं.
दोन अपत्य आहे त्याला, दोन मुलं आहे आणि गुन्ह्या गोविंदानी संसार प्रपंच अगदी आनंदी आनंद.
नाही नाही, आपलं
जे आपले योगेश अं, वरखेडे यांच्या कामाविषयी आपण समाधानी आहात का?
कामाची गिनतीच नाही त्या कामाची त्याच्यात.
हा ना?
हो,
काय काय काम करतो सर?
सगळेच काम करतो. कांद्याच्या पावडरी, फुलवरी बांधणे, वावर बांधणे, जे असेल ते.
हा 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 ना? पण म्हणजे त्या- त्याच्या कामाविषयी तुम्हाला काही तक्रार नाही?
हो, कोणतंही काम, काही तक्रार नाही.
हा ना? एकदा काम दिलं म्हणजे
नंबर लावा त्याच्याकडे, नंबर लावून कांदे उभे असतो मी.
हो ना. तुमचा आतापर्यंतचा अनुभव योगेश विषयी खूप छान आहे.
छान आहे, छान आहे.
अं, तुम्ही काय काय कामं सांगता त्यांना?
सगळे कांद्याच्या पावडरी, मकाचे वावर बांधणे, काय असेल जे असेल ते, ऊसाच्या पावडरी.
हा ना? किती किती पावडर म्हणजे किती पंप मारतो दिवसाला?
तो इळा इळा मला चार पाच टाक्या मारतोय.
चार पाच टाक्या.
हो, पाचशे रुपये.
एका टाकीला किती पैसे द्यावा लागत? हा ना?
हो
चार पाच टाके म्हणलं दोन हजार रुपये रोज झाला ना हो.
हो हो.
हा, बरं, बापरे. पण खूप कष्टाचं काम आहे असं नाही वाटत का?
लय लय कष्टाच काम.
हा ना?
रात्रीच्या आठ आठ वाजेपर्यंत पावडर मारतो.
हो. तुमचा विश्वास आहे आणि तुम्ही औषधं सुद्धा तुम्ही त्याला हँडओव्हर करून देता.
हो, त्याला त्यानेच घेऊन यायचे, त्यानेच मारायचे.
वा वा. सर, आपलं नाव सांगा.
नमस्कार. योगेश विलास वरखेडे.
अ, राहणार साटोरी. आपण पावडर मारतो.
अ, योगेश सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आपण अ, काय काय कामं करतात, एक अ, आपला जो प्रवास आहे कसा सुरू झाला, आम्हाला थोडी थोडी अ, थोडी त्याबद्दल माहिती हवी आहे.
हॅलो. तर अ, पहिल्यांदी ना घरातून मी थोडंसं वाय बाहेर निघालो, तर अ, परिस्थिती थोडीशी नाजूक असल्यामुळं आपल्याला कंपनी करावं लागली.
हं.
कंपनी केली. कंपनी केल्यानंतर अ, आपल्याला काही कंपनीत परवडाना.
हं.
परवडायचं म्हणजे अंगावरचे काम लोक स- बाहेरचे लोक जराशे काम करून घेत्या, त्यामुळं मग ते लोकांना किती बाहेर काम केलं तर त्याचे काही जाणीव राहत नाही कोणाला.
हं. हं.
त्याच्यापेक्षा वैयक्तिक व्यवसाय पाहिला आपण. वरच्या वजय वजय बांधल्यावर का आपला वैयक्तिक व्यवहार व्यवसाय चालू होईल.
हं. हं.
त्यामुळं मग आपण हे फ्लावरचे वजे बांधतो.
फ्लावरचे वजे बांधता इथपर्यंत तुम्ही ठीक आहे, परंतु तो अगोदर तुम्ही कंपनीत काम करत होते, अ, तुम्ही जे ज्याप्रमाणे सांगितलंय.
हा, अंगावर काम केलं मी आधी, रोजानं केलं.
हां, कोणत्या कोणत्या कंपनीत काम करत होते?
मी पहिल्यांदा बी पी एस सांगळे कंपनीत काम केलं पहिल्यांदी.
तिथं काय बनत होतं?
तिथं रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट बनत होतं.
बरं.
रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टवर आपण काम केलं काही दिवस.
बरं.
जवळजवळ एक वर्ष काम केलं आपण कॉन्ट्रॅक्ट.
हां.
पण ते रस्त्याचं काम संपल्यामुळं काम नाही राहिलं आपल्याला.
बरोबर.
तिथून चितेगाव फाट्यावर ठोकळीची कंपनी आहे, तिथं गेलो आपण.
हां. हां हां.
तिथं गेल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा ओळखी नव्हत्या, तर आपण रोजाना काम केलं.
हं. हं.
तर एक टायमाला ड्युटी करताना का एक अ, सकाळची शिफ्ट चालू झाली, आठ ते आठ ड्युटी, बारा घंटे.
बरोबर.
तर बारा घंट्याला सकाळी ड्युटी चालू झाली तर संध्याकाळची नाईट करायचो, संध्याकाळची नाईट झाली तर सकाळची नाईट करायचो, मग त्यानंतर झोपायचो मी. अशा तीन तीन घंट्या ड्युट्या केल्या. तर बरं, गरिबी परिस्थिती असल्यावर आपल्यावर जरासं संकट येईल होतं, त्यामुळं आपल्याला काम करण्याची गरज होती. काम केलं तर म्हणलो पैसा येतो आपल्याला. मग त्यानंतर अ, वैयक्तिक थोड्याशा ओळखी झाल्या आपल्या, थोडे मराठी माणसं आली, भैया लोक संग काम केलं आपण. तर कंपनीत आपण आठ ते आठ ड्युटी केल्यानंतर मी तीन हजार रुपये रोज पाडला, तर आपल्याला कंपनीत पुरस्कार भेटेली चितेगाव फाट्यावर.
वा.
हा, मला तीन ते तीन हजार रुपये रोज परत भेटला होता. ते म्हणत तेवढा तुम्ही रोज मारशाल त्या दिवशी. त्या दिवशी तीन ते तीन हजार रुपये रोज मी पाडला, तर मला कंपनीनं अं, शाल, टोपी आणि नारळ आणि तीन हजार रुपये आपल्याला दिले त्या दिवशी.
नक्कीच. तो खूप छान. हां.
तर कंपनीनं आपला सत्कार केला बुवा, मराठीमध्ये कोणीतरी काम करणारा एवढा चांगला माणूस बुवा आहे असं. तर त्यानंतर मग आपण ती कंपनी त्यांना थोडंसं कंपनीत काम केल्यानंतर तर मी थोडी झोप होत नव्हती, थोडं आपलं थोडं चांगलं झालं. मग मी काय करायचो, नाईटला सुट्टी मारायचो एक दिवस बुवा, हप्त्या हप्त्यात करे आपण सुट्टी घेऊ बुवा असं. तर त्यानंतर का आपण सुट्टी घेतल्यानंतर ते कोणत्या मालकाला आवडत नव्हतं ते ते म्हण वरखडे तू सुट्टी का बरं घेतो? तर त्यानंतर ते वर ते म्हणले, म्हणलो साहेब मला आठ दिवस लई झोप होत नाही दिवसाची, तर त्यामुळं मग आपण ही सुट्टी घेतली. ते म्हण अशी सुट्टी घ्यायची नाही, तुझ्यावर जोखमदारीचं काम आहे बुवा असं. तर त्यांना म्हणलो मला हप्त्यातली एक दिवस तरी सुट्टी द्या. मग त्यांनी सुट्टी काय देत नव्हते ते, मग मी सुट्टी मारायचो. मग मला त्या कंपनीच्या मालकांना बाहेर काढून दिलं. ते कंपनीच्या मालकांना बाहेर काढल्यानंतर मग आपल्या इकडं गावात एवढ्या काही ओळखी नव्हत्या पहिल्या. त्यानंतर मग आपण लोंढे लोंढे ते बांगडीचं काम करत्या, तर त्यांच्या कमी महिनाभर कामाला गेलो. त्यांच्या महिनाभर कामाला गेल्यानंतर आपल्याला कमीत कमी किती काम केलं तर आपल्याला पाचशे रुपये रोज भेटायचा. त्या पाचशे रुपये रोजानं आपलं भागत नव्हतं. दिवसभर काम करू करू माणूस थकून जायचं. मग काय करायचं पाचशे रुपये रोजाना? तिथून नंतर शिंद्याला कंपनीत गेलो आपण, गाड्यांच्या पाश कास्टिंग तयार होत्या तिथं गेलो आपण. मग त्यानंतर आपण तिथं काम केलं रोजाना पहिल्यांदी एक चार सहा महिने केलं. त्यांना जाधवाच्या कंपनीत काम केलं आपण.
हं.
तर तो शेटच चांगला होता. ते शेट म्हण का आपल्याला तुला अंगाव काम द्यायचंय. मग त्यांनी आपल्याला अंगाव काम देऊन पंचवीस रुपये मोडानं आपल्याला अंगाव काम दिलं.
म्हणजे मोल्ड तिथं साफ करायचं काम होतं.
हा मोड म्हणजे तिथं आपलं नॉकआउट राहतं, ते हवा तयार म्हणजे हवावर आहे ना कॉम्प्रेशन चालू करायचं, मग ते हवा तयार होतं, ते काढता ती माती ठोकून ती तयार करा म्हणजे ठोकावून काढावं लागते.
हं. हां. हं. बरोबर. मोल्डची माती तुम्हाला काढायची होती एक प्रकारे.
मोडची, हा मोडची माती काढायची.
बरोबर, बरोबर.
तर आपण आपल्याला अंगावर काम करायला लागलं.
हं.
त्यानंतर मग ते शेठ म्हण खरंच माणूस लयच भारी आहे.
हं.
मी दोघं कंपनी कंपनीत दोन दोन जण ट्रॅक्टर भरायला राहायचे, मी स्वतः ट्रॅक्टर कंपनीत भरायचो.
हां.
प्रत्येक शिंद्यामध्ये प्रत्येक एवढे सात जण गाड्यावाले, ते म्हण वरकडे सारखं काम नाही भाऊ असं.
हं. हं. बरोबर.
त्यामुळं ते म्हण तू कंपनी सोडू नको. पण मग थोडंसं कंपनीत थोडेसे वाद झाले, त्यामुळं आपल्याला ते पटलं नाही, आपण ती कंपनी सोडून दिली.
हं. मग तिथं किती रोज मिळवला तुम्ही व अंगावर घेतल्यावर?
तिथं रोज असा भेटायचा, अंगावर काम घेतल्यामुळं मला चार चार पाच पाच हजार रुपये रोज व्हायचा आपला.
वा वा.
त्यामुळं आपण पण मग थोडंसं मालकाचं ना आपलं थोडंसं व्यवहाराच्या बद्दल आपल्याला पटलं नाही ते, त्यामुळं आपण ती कंपनी सोडून दिली.
हं. बरोबर. हां. मग आता तुम्ही इकडं उतरले.
आता क्षेत्रीय क्षेत्र बाजारात उतरलो आपण का आपण वजे मानतो आणि फ्लावर फ्लावरचे वजे मानतो आपण.
हां. हां. कशाचे वजे बांधता? प्रेक्षकांना काही माहिती नाही याच्याबद्दल. हां, म्हणजे फ्लावर जी असते ती कटिंग झाल्यानंतर तुम्ही त्याचे वजे.
हा त्याचे वजे बांधून द्यायचे, त्याचे एक आपण फ्लावरचे वजे बांधून देतो.
हां.
एक दहा कांद्याचं वजन राहतं ते, त्याचे आपण वजे बांधून देतो.
हां.
वैयक्तिक आपण ट्रॅक्टर ड्रायव्हर करतो आणि त्यानंतर आपल्याला उरलेल्या टायमात पावडर मारतो आपण.
हां.
म्हणजे तुम्ही बिझीच आहे सकाळपासून.
हा, हे सगळं आपलं काम आहे ना, बीज म्हणजे आपल्याला वेटिंगला माणसं ठेवावं लागत आहे काही काही वेळेस.
हो ना.
हो.
अरे वा, आज काम मिळत नाही असे तरुण म्हणतात, तुम्ही काय सांगशाल त्यांना?
नाही नाही, आपल्याला भरपूर काम आहे.
हां
काम आपल्याकडे लई शिल्लक आहे. आपण इमानदारी काम करतो म्हणून आपल्याला काम भेटत. वैयक्तिक सगळ्यांनी इमानदारीत काम करावा एवढीच आपली इच्छा आहे.
हां. योगेश सर, आज तुम्ही जे काम करताय, शेत शेतमजूर म्हणून आ- काम करता असाल, पण साधारण तुम्ही काय रोज कमवता जर वेगवेगळे कामं करून?
आपण हे साधारण दिवसभरामध्ये सकाळचे वजे जर बांधले तर बारा ते एक वाजेपर्यंत तीनशे ते चारशे वजे बांधतो आज पण मी.
हं. हां.
माझ्या चाटोरी गावामध्ये मला जेसीबी असेच म्हणत्या.
अरे बापरे, जेसीबी जे काम वेगाने करतात.
हा, त्याचा हा वेगानं काम करतं म्हणून आपल्याला जेसीबी असं म्हणत्या.
हां
तर ते आपल्याला कोणी पण आहे ना, अं, आपल्या नावाने ओळखती सगळी वरखडे अशाच नावाने ओळखतात.
हां हां
निमगाव, लासलगाव, अं, आपण रामाचं पिंपळस. अं, उद्या का आपल्याला आहे ना याला जायचंय, अं, रवळस पिपरीला जायचंय उद्या सकाळची ऑर्डर फ्लावरची आहे.
हां हां.
आपल्याला उद्या रवळस पिपरीला आहे.
हं.
तिथून दावसवाडीला जायचंय.
हं.
तिथून नंतर आल्यानंतर चाटोरीला येणार.
हं.
तिथून आपल्याला परत भेंडळीला काम आहे, वजे बांधायचं चार वाजता.
हां.
तर आपण हे सगळे गावं घेतो. आपला मी तिथं आपल्याला फोन आला तिथं आपण ही प्रत्येक ठिकाणी जाऊन उभा राहतो. आपण ही प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपली इच्छा आहे का आपल्याला काम भेटलं पाहिजे म्हणून.
म्हणजे आज जो जो कामगार म्हणतो की मला काम नाही आहे, त्याला तुम्ही तुमच्याकडून उत्तर आहे हो, तुमच्याकडे वेटिंग आहे कामाची.
अहो, काम करणारे थोडे राहिले, लोक दारू जास्त प्यात्या, त्यामुळं काम भेटत नाही शेतकऱ्याला.
हां.
न मग कोण म्हणतं काम नाही? काम भरपूर राहतं, पण काम करायची कॅपॅसिटीच नाही राहिली लोकांची, कॅपॅसिटी नाही राहिली, त्यामुळं काम हे लोक म्हणते काम नाही.
कॅपॅसिटी नाही राहिली.
नाही तर शेती कामाला काम भरपूर आहे.
वरखेडे साहेब, तुम्ही हे खूप छान असा मेसेज दिला. आता हे दोनशे लिटरचं ड्रम आहे, तुम्ही बघू शकता प्रेक्षक हो, हा तुम्ही किती वेळात फवारतात?
मी मोजून दीड तासात पावडरचा एक ते पाट फवारितो.
अरे बापरे, दोनशे लिटर म्हणजे जवळजवळ दहा पंप तुम्हाला फवारायचे.
दोनशे लिटरचं पाणी दहा पंप मी दीड तासात फवारितो.
वा वा. या दीड तासाचे साधारण तुम्हाला या दोनशे लिटरचे किती पैसे मिळतात?
आपल्याला या साधारण दोनशे लिटरचे सहाशे रुपये भेटतात.
हां हां
आपण ना सहाशे रुपये भेटतात. काही ठिकाणी ओळखीचा संबंध राहतो, जवळ राहतं, तर आपण पाचशे रुपये घेतो साधारण.
हां, बरोबर.
पण लेकरवर तर सहाशे रुपये चालू आहे आता.
वा वा वा. आणि असे तुम्हाला दररोजच वेटिंग आहे आणि आज आज पा हां हां
दररोजचे वेटिंग आहे आपल्याला. दररोजचे मी दोन दोन तीन ते म्हणजे चार्जिंग पंप जर असला तर पाच ते पड मारतो, पेट्रोल शिकारे असले तर दहा ते पड पावडर मारतो.
हं. अरे वा.
हा, औषध सुद्धा आहे ना शेतकरी आपल्या घरी आणून देतो.
आणि औषधं सुद्धा तुम्हाला घरी बिंदास देतात शेतकरी. हां
का शेतकरी येत नाही, आपल्या भरोशावर आहे.
हां.
शेतकरी येत नाही, शेतकरी म्हणतो वरखड्याचं काम जोरात आहे.
वा, विश्वास आहे, त्या विश्वासाला पात्र आहे तुम्ही.
विश्वासाला तडा द्यायचा नाही म्हणून आपण इमानदारीत काम करायचंय आपल्याला.
वा वा वा.
आता तुम्ही तर बघितलंय, आपल्या डिक्कीतून औषध आणले, औषध कालवले, मालक नाही इथं.
नक्कीच नक्की नक्कीच नक्कीच. नाही, मालक नाही इथं. आणि तुम्ही विश्वासाने प्र प्रत्येक ओळ बरोबर घेतलेली आहे.
प्रत्येक वळ मारितो शेतकऱ्याला बरोबर आहे.
हां.
त्या दिवशी मी संदीप जाधवाच्या इथं गेलो.
हं. हं.
संदीप जाधव नव्हता, त्याला सोनवण्यांची ती बाहेर जायचं होतं.
हं.
तर त्या दिवशी रात्रीचे आठ वाजले होते, सगळं अंधार पडलं, वाघाचा टाईम. पण मग शेतकरी नाही, आपल्याला तिथं सगळं औषध मारायचंय, अंधार गड गडप पडलं.
हं.
त्या दिवशी बॅटरीचा मोबाईल लावून मी रात्री आठ वाजेपर्यंत पावडर मारली.
हं.
पण यायला गाणे म्हणत आलो मी का नाही, औषध जर ओतून दिलं तर रिझल्ट जर काही सरांना भेटतोय, काही सरांना नाही भेटत, तर आपण इमानदारीत काम केलं तर आपल्याकडं नक्कीच माणसं येतील, एवढी आपली इच्छा आहे.
हं. नक्कीच.
आणि एवढंच आहे माझं मत का प्रत्येक जणांना प्रामाणिक काम करावं.
वरखेडे सर, तुम्ही आ, तुमच्यावर वेळ आलेली होती, तुम्हाला खूप फार कठीण परिस्थितीतून जावं लागलं, तुम्हाला घरही नव्हतं एक वेळ.
नाही, घर नव्हतं मला, घर नव्हतं, काहीच नव्हतं.
हां.
आपण हे सगळं कष्टावर केलं, आपण
आज तुम्ही ते त्या ठिकाणी जागा विकत घेऊन घर पण बांधलेलं आहे आणि आ, तुम्ही एक निवारा शोधलाय, तुम्ही का रोजगार पण स्वतः शोधलाय आणि खडतर प्रसंग क्या प्रसंगातून तुम्हाला जावं लागलं.
घर पण बांधलं.
आजचा तरुण या स्थितीतून जात नाहीये.
कोणीच जात नाही आज, कोणीच गेलं जर नसतं, म्हणजे माझ्या वयात जर असताना एवढं काम जर केलं असतं तर कोणीच राहिलं नसतं.
हां. हं.
माझ्या लय वाईट वेळ होती, फक्त इमानदारीत कष्ट करीत राहिलो मी.
हं.
मला ते काम आलं ते काम केलं आपण. तुम्ही शेणखत भरायला हवा, शेणखत भरलं, पावडर मारली, वजे बांधले. लोकांच्या फक्त कामासाठी लोकांकडून रात्रीचे कामं करायचे, तर त्यासाठी फक्त भाकरी खाऊन कामं केले आपण रात्रीचे दिवस दिवस. आपण लोकांचे म्हणजे मजूरच भेटत नव्हता तेव्हा, तर ते मुळं आपण लोकांच्या भाकरीसाठी रात्रीचे बारे दिले.
नक्कीच नक्की. बरोबर बरोबर
तर आज बारे दिले कोणत्या गोष्टी ना आपल्याला आज नाव भेटलं, फक्त काम करून नाव कमावलं आपण.
बरोबर. खरंच तुमचा प्रवास खूप प्रेरणादायी आहे वरखेडे सर. तुम्ही आम्हाला अ, खरंच आम्हाला ह्याचसाठी तुमची मुलाखत तरुणांनो, कामाला कुठली कमी नाही आहे, तुम्ही फक्त आणि फक्त काम करा आणि तुमचं व्यक्तिमत्व आम्हाला समोर आणायचं आहे, हाच आमचा प्रयत्न आहे.
फक्त काम करा,
त्यासाठीच इथवर आम्ही पा पायपीट केली आणि आम्हाला दाखवून द्यायचं आहे की कामाला कुठे कमी नाही, तुमच्यात प्रामाणिकपणा पाहिजे आणि सचोटीने काम करण्याची इच्छा पाहिजे आणि काम करण्याची ताकद पण पाहिजे.
कामी नाही, प्रामाणिक ताकद पाहिजे माणसाला, त्यामुळं सगळं.
या सगळ्याच गोष्टी तुमच्याकडे आहे आणि ती सचोटीच आमचा दाखवायचा प्रयत्न आहे. वरखेडे साहेब, हा शेवटचा प्रश्न तुम्हाला की यातून जे उत्पन्नाची बाब आहे ती वार्षिक तुमची किती उत्पन्न तुम्हाला होतं?
मला वार्षिक नुसते फ्लावरचे जर वजे बांधले, मी आठ महिन्यात आता मागचा सीझन पाच लाख रुपये आणला आणि तीन महिन्यापासून आपण पावडर मारतो कांद्याला, एक लाख धंदा केला आपण.
हां. हां. हां.
आपल्याकडे दररोजचा पैसा किती येतो सगळं माका टिपेल राहतं.
वा.
तर पैसा किती आला किती जातोय हे माणसाला कळायला पाहिजे. मी कमीत कमी वर्षभर आपल्या चाटोरी गावामध्ये का सीझन पासून जर मार्च पासून पाणी पडल्यानंतर फुलोरी चालू होते आपल्या चाटोरी गावाला, तर त्या तीन महिने इथं कमीत कमी साधारण दोन महिने फुल फ्लावरी चालत्या.
हं. हां. हं.
तर माणूस करता माणूस चालला इथं चाटोरी गावात कोणीच वैजे बांधत नाही, फक्त मीच मानतो. तर त्यामुळं मग कसं झालं, या शेतकऱ्याचं वकल झालं की त्या वकलावर जावं लागतं आपल्याला. त्यामुळं बारा एक एक वाजेपर्यंत तीनशे ते चारशे वजेच मी मानतो.
खूप खूप तुमचं अतिशय कष्टप्रद काम आहे आणि अं, तुमच्या सगळं घामाचा पैसा आहे.
हो, कामाचा पैसा आहे.
नक्कीच नक्कीच तुम्हाला सलाम आहे आणि आमच्या यूट्यूब चॅनल प तर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि महाराष्ट्राने जनतेनं जनतेने सुद्धा तरुणांनी सुद्धा प्रेरणा घ्यावी असा प्रेरणादायी प्रवास आहे. आम्हाला तुम्हा तुम्हाला भेटून खूप आनंद झाला आहे मनस्वी. आणि खरंच अं, तुम्हाला तुमचं ऐकून आजचे तरुण नक्कीच लाजतील आणि नक्कीच काहीतरी प्रेरणा घेतील असा तुमचा प्रवास आहे. धन्यवाद
धन्यवाद. ठीक आहे सर.
सर. आता आपण योगेश सरांना मी भेटलो, तुमचं काय मत आहे त्यांच्या कामाविषयी?
तो मुलगा खूप प्रामाणिक आहे.
थोडं वर
कुठे कुठेही काम कामाला गेलेला गेला तर तो प्रामाणिकपणे काम करतो. आणि आता मी त्याच्या भरपूर दिवसापासून मी माझं काम तो करत असतो.
हां.
तर आपण औषध आणून देणे, तर तो करून घेतो ते काम.
थोडं वर.
आपण नसलो असलो पण प्रामाणिकपणे पावडर मारून देणे. परत सब म्हणजे फोन केला गेला तो हजर असतो कामाला.
वा, म्हणजे तुम्हाला रिस्पॉन्स ल मिळतो,
रिस्माना आणि तो कष्टाळू खूप आहे. आम्ही लहानपणापासून बघतो ना, तो म्हणजे लहानपणापासून असताना तो आमच्याकडे कामाला येत होता. भरपूर काम करतो बिचारा, क- कष्ट करतो, बाहेर पण बाहेरगावी पण जातो आणि काम त्याचं उत्कृष्ट आहे. आणि त्याच्यामुळं आम्ही पण त्याला काम सांगतो कामाला. त्याला हा प्रामाणिकता चांगली आहे आणि कष्टातून त्यांनी बिच- तो पुढे आलेला आहे.
प्रामाणिकता आहे कामामध्ये. खूप खूप धन्यवाद.
Thank you.